हाय मित्रांनो, कशा आहात? तर आम्ही आज कापूस वेचत आहेत. एक एक रांग लावून झालेले आहे.
दोन दोन.
<laughs> दोन दोन म्हणजे एक पात म्हणजे दोन रांगा, दोन रांगाची एक पात असते ना, ती तुला नाही कळणार.
बर.
तर आम्ही कापूस वेचत आहेत. रुद्र झोपलेला आहे, आल्या आल्या तो झोपलेला आहे. तो झोपून तेवढा बरं आहे बाबा, कारण की तो जागा असला ना कसलाच कापूस वेचून देत नाही. तेच एक बोंड यायची तो घी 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 ध म्हणतं आणि एकदम टाइमपास आणि एकदम टाइमपास करतो.
सारखं ध ध ध ध नाही घेतला का मोठ्याने ओरडतो आणि खाली टाकून देतो राग राग.
तर चल
ह्या दोन माझ्या.
त्या दोन घे, मी ह्या दोन घेतो. इकडं कुठं ये ये यार पाठ बघा, आता गेली बोर खायला. अक्कलच नाही बाया माणसाच्या डोक्यात ना असं मेंदू ना शंभर टक्के कमी असतो बरं का. एक कापूस यायचा लवकर रान मोकळं करायचं इथं बाजरी पेरायला, आणि बोरं खाते बोरं खाते आत्ता संध्याकाळी खोकती ते पण ते पुन्हा खोकती आणि रुद्राला खोकायला लावते. किडका बोर हा एक बघ नीट, किडकं नाही आहे चांगलं आहे.
किडकं नाही आहे, चांगलं आहे. चांगलं स्वतःला खाता येत नाही.
अरे स्वतःला खायला किती काय पण बाबा हे बोर तर एक आंबट आहे, म्हणजे आहे जरा गोड.
<laughs>
आणि रात्रभर खोकती बरं का, ते पण ते पण खोकती, रुद्राला खोका खोकायला लावते बिंडोक.
इकडे ना. हो, इकडे इथून दगड बसून बोरं खात.
काय बघा सोने मी क्या फटक्यास खाली पाडीन पाणी पाजीन. उगा मला भांडता येत नाही ना, तरी आतापत्र भांडून मी लय हे केलं असतं, काय म्हणतात ते रडायला लावलं असतं, परंतु मला काय जास्त भांडता येत नाही.
या ना.
तुला यायचं आहे का लवकर?
बोरं खाऊन झालं.
काय साईडला बघ, जे ऐकलं तर ऐकलं कोणी, त्याला काय होतंय?
मी दिसते.
हा तर दिसते ना म्हणून हटकून करते काय तसं.
शेजारी पाहिजे लोक, चला जा चला पाहिजे.
बोर मला नाही खायचे आणि तू उरक लवकर लवकर ते फिरते
नाही लागत.
माकड.
दादा
मग हे बघा बोर तिकडे माकडीन,
खाली खाली सोडाया.
हे बघा किडके बोर आहेत आणि तीच बोरं खाते. प्रत्येक बो बोरमध्ये आळे असते एक मी तुला.
मी आली बघून खातो. ते हे लागतो. बोरं पण अशी आहे की कापसातच आली.
हम्म कुठे यायला पाहिजे मग
देऊ काय उष्ट लय गोड.
तेच का बरं चल.
ओ अण्णा का ना. ओ व्हिडिओसाठी हाणतो ना.
हम्म व्हिडिओ चालेल ना. हम्म हम्म
बघ. लागते.
ए
माकड चल मग,
एकदम बोलून तुम्ही हाण नका, तुम्ही हाणलं ना आता घेणार तुझा
चल मग कुठं उठ ना, नाटकं न करू.
हाणलं कायला?
हा काय मग चल लवकर कापूस वेचायचा आहे.
मी नाही येणार. किती फटके हाणले मला? दोन ना, मी दोन तास येणार नाही. जितके फटके, एक फटका वाटला का एक तास वाढून
बघ बघ मी शूटिंग बंद करीन, फटके टाकीन, कापूस वेचायला नाही. गोडी चालणार आहेस का
नाही.
नाही? म्हणजे तुला वाटलं शूटिंग चालू म्हणून हाणणार नाही. <coughs> याडाचा बाजार चल लवकर. <coughs> तर मित्रांनो
बोरात खरंच आहे नाही त्याला. मी बोरं खाल्ले का मला तर मला खोकला, प्लस रुद्राला खोकला.
एवढं दाखवले ना मग काय नाही करत
ते मला बोरं पचून जातात काही धान्य तिने असे बोरं होते का तिने?
खिडकी मी काय ते. पण खरंच ना बाया माणसाचा जरा मेंदू आहे ना तो जरा कमकुवतच असतो बरं का.
हम्म तुमच्याच मेंदूला लय वार आहे, तुमच्या मेंदूला लय वार आहे.
एवढं लेकरू आहे छोटं, ते खोकत आहे तरी बोरं खाते, असं मनावर असं ताबाच ठेवता येत नाही.
कपाशी इतकी ऊस गेली, एक तर हाईट हाईट कमी, इतका हात वर
<laughs> हे बघ आता. तर मित्रांनो रुद्र उठलेला आहे
बघ खाली पडलेला देतोय ग लेकरू.
आणि रुद्र उठल्या उठल्या कापूस वेचायला लागलेला आहे. पाहू शकतायत कापूस वेचतो आणि आमच्याकडे देतो एक एक बॉन्ड. पाहू शकता तुम्ही, पाहू शकताय तो कापूस वेचत आहे आणि लगेच ते पाहू शकतायत. खूप कामाचा आहे आमचा रुद्र, खूप काम करतो.
एक बोंड पूर्ण वेचतोय,
नाही का, झोपेतून उठला तसाच इकडं आलाय आणि लगेच कापूस वेचायला लागलाय आणि घे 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 करतो लगेच.
एक बोंड ते पूर्ण हेच रुद्र
खूप काम करतो. आणि माणूस जे करेन का डिक्टल तेच करतो बरं का,
काहीच नाही हातात
हातात काहीच नाही तर वाटलं काहीतरी आलं कापूस घे करतोय. आपण जे करतो ना, आपण जर आंघोळ करत असलो, आंघोळ करताना जर पाहिलं असं तोंड चोळताना वगैरे तर लगेच येतो ना असं आपल्यापाशी असं करत राहतो. लय नाटक आहे तो. सेम माणूस जे करेन तेच. कुठं गाडीवर बसून चालला का मोटरसायकलीवर चालला का लगेच घरी लगे मागं लागतो.
येऊ द्यायला
पाहू शकताय आता तो पण कापूस वेचायला लागलेला आहे. sonali पण कापूस वेचते चमनीडी, आणि मी पण कापूस वेचत आहे.
नका ना.
तर आज
तुम्ही आल्यापासून एक सकट नाही वेचलं त्यांनी, बघा दोन वेचून दिले.
आता मग मी वेचत होतो, परंतु म्हणलं थोडं लेकराचं कौतुक करा, कापूस वेचतोय दाखवा.
इकडे येतो कायला, तिथूनच नाही देत.
पाहू शकता बघ, नाही का, वेचून लगेच दे. तर मित्रांनो, आता आम्ही अ, कापूस वेचतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि इंस्टावरती व्हिडिओ पहा. खूप अ, छान व्हिडिओ असतात आमचे. आमच्या म्हणण्यापेक्षा माझे असतात त्याच्या याच्यापेक्षा भारी.
हा का? आमचे नाही, त्यांच्या. मी कुठे व्हिडिओ मध्ये.
तर ठीक आहे, हे पाहू शकतात. ओके ओके, चला बाय करा ना, बाय कर, बाय. चला बाय मित्रांनो.